याचा दिन, वटपौर्णिमेचा सण, कुंकू धन्याच करूया रक्षण, कुंकू धन्याच आपण करूया रक्षण. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून सुखी संसाराच दान पदरी पाडून, सुखी संसाराच दान पदरी पाडून. आठवती सावित्री सत्यवान कथा, यमापासून आणला कुंकू आपला झाका, यमापासून आणला कुंकू आपला झाका. होती राजाची सावित्री कन्या, तिनं केला सत्यवानासोबत विवाह. सत्यवानाचा झाला मृत्यू, यम गेला हो घेऊन. यमापाशी जाऊन सावित्रीनं आणले कुंकू जिंकून. अशी असावी आपली एकनिष्ठ भक्ती धन्यावर, पण धनी पण असावा तस एक रूप बायको बरोबर. आहे वटपौर्णिमेचा सण, ओवाळते धन्याला सोगईन. सुहासन लेडीजचा सौभाग्याचा दिन, सुहासन महिलांचा सौभाग्याचा दिन. प्रत्येकाला सांगतो रहा हो एकीन, सीतामाई सारखं राहा एक वचनी पत्नी म्हणून. सीतामाई सारखं राहा एक वचनी पत्नी म्हणून. सांगतो साऱ्या भगताला आह्या या दुसऱ्याच्या लेकी पार, आपल्याच भने प्रमाण करा हो सांभाळ, आपल्याच लेकी प्रमाण करा हो सांभाळ. मग सुई मठामध्ये नांदे गारुडी भगवान, भगताला पावतो या बंगारू पायान.
बंदा रुपया गुण त्याचा भगती परमान. पातक जाईल तुमचं जमिनीत गाडून, पाप जाईल तुमचं जमिनीत गाडून. याव मठामध्ये तुम्ही करावी वारी भगतीन. काशीलिंगाला साकडे घाला अंतकरणातून, बिरेश्वराला प्रार्थना करा मनापासून.